जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील 13 एप्रिल 2019चे कांद्याचे बाजारभाव पाहूया. सुरुवातीला कोल्हापूर आवक आहे 6606 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1000 रुपये. श्रीगोंदा चिंबळे आवक आहे 12,386 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 850 रुपये. कराडचा हलवा कांदा आवक आहे 501 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 900 रुपये. सोलापूरचा लाल कांदा आवक आहे 1785 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1000 रुपये. पंढरपूर लाल कांदा आवक आहे 828 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 850 रुपये. नेवासा घोडेगाव आवक आहे 13,409 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 850 रुपये. पुणे पिंपरी लोकल कांदा आवक आहे 13 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. पुणे मुळशी लोकल कांदा आवक आहे 366 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 600 रुपये. लासलगाव निफाड उन्हाळी कांदा आवक आहे 3748 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 941 रुपये. राहुरी वांबोरी उन्हाळी कांदा आवक आहे 2356 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 900 रुपये. पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा आवक आहे 16,873 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1114 रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावांचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.